नमस्कार मित्रांनो, NSB digital मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बांधकाम कामगार यांची नोंदणी कशी करायची याबद्दल आपण नोंदणी करणार आहोत बांधकाम कामगार यांची. चला तर मग सुरू करूया. गुगल ब्राउझर ओपन करायचं. त्यानंतर हे बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ ही साईट ओपन करून घ्यायची. ओपन झालेली बघा. याच्यानंतर इथं या, इथं बघा बांधकाम कामगार नोंदणी, हे बघा इथं अगदी सोप्या भाषेत आपण आज समजून सांगणार आहोत बांधकाम कामगार मंडळ यांची नोंदणी कशी करायची. हे बघा, तर याच्यानंतर आपला जिल्हा निवडून घ्या. इथं मी आमचा निवडून घेतो. इथं आपला आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म. हे बघा, आपला फॉर्म ओपन झालेला आहे. आता यामध्ये आपलं पहिलं नाव टाका. पहिलं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या वडिलाचं नाव, नंतर आडनाव टाकून घ्या. चला तर मग आपण फॉर्म भरून घेऊया. आडनाव टाका. त्याच्यानंतर फिमेल, मेल, फिमेल चूज करा. वय मॅरिड, अनमॅरिड, सिंगल, विडो. जन्मतारीख टाका आपली. कॅटेगरी निवडा. त्याच्यानंतर आपला पत्ता, आधार कार्डनुसार पत्ता, गावाचं नाव, शहर, सिटी, जिल्हा, जिल्हा निवडा आपला, पोस्ट ऑफिस, पिनकोड आणि नॉमिनी डिटेल द्यायची आपल्याला. हे बघा, आपण भरून घेऊ. हे इथं आपलं नाव लिहा पहिलं, इथं आपलं आडनाव लिहायचं. याच्यानंतर आपल्या वडिलाचं नाव लिहायचं. इथं जन्मतारीख टाकायची. इथं आपला आधार नंबर लिहायचा.
इथं ॲड नॉमिनीवर क्लिक करायचं. चला तर मग आपण भरून घेऊया. त्याच्यानंतर आपलं इकडं बघा, इथं शिक्षण निवडू शकता आपण. काय आहे तुमचं, पहिली, दुसरी, दहावी, बारावी शिक्षण आपण निवडू शकता. इथं आपण नॉमिनी डिटेल टाकू शकता. आपल्या घरातले मुलं नॉमिनी म्हणून आपण निवडू शकता. नाव टाकून घ्यायचं, जन्मतारीख टाकायची, नॉमिनीचा नातेसंबंध काय टाकायचं, नातेसंबंध निवडायचं, आधार नंबर टाकायचा आणि नॉमिनी म्हणून असं ॲड करायचं. त्याच्यानंतर खाली काय आहे, नियोक्ता तपशील म्हणजे 90 दिवसाचं प्रमाणपत्र हे सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. आपला फॉर्म व्यवस्थित न भरल्यास रिजेक्ट पण व्हायचे चान्सेस जास्त असतात. तर चला हे प्रमाणपत्र कसं भरायचं याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. कामाचे स्वरूप, इथं आपण काय करायचं, पण कोणतं काम करतात, प्लंबर आहात, प्रिंटर, इलेक्ट्रिशियन, वेल्डर, हे बघा याच्यापैकी निवडायचं नाही तर ऑल टाईप हेल्पर्स करू शकता. तर 90 दिवसाचं प्रमाणपत्र तुम्ही कोणाकडून घेतलं, कॉन्ट्रॅक्टदार, ग्रामसेवक, तर त्यांचं इथं नाव निवडायचं. कॉन्ट्रॅक्टदारमार्फत घेतलं असल्यास त्याचा नोंदणी क्रमांक आणि दिनांक टाकायचा आणि जावक क्रमांक त्याच्याकडून घेतला असल्यास त्या प्रमाणपत्रावर सर्व माहिती असते, ती इथं माहिती भरून घ्यायची आपण. ठेकेदाराचं काय असेल नाव ते, आणि आपला जिल्हा निवडायचा आणि तालुका निवडायचा. त्याच्यानंतर आपला फोटो अपलोड करून घ्या मित्रांनो. गॅलरीमध्ये जिथं फोटो असेल फोटो अपलोड करून घ्यायचा. फोटो अपलोड करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपलं आधार कार्ड अपलोड करायचं. 90 दिवसाचे आपण जे प्रमाणपत्र आहे अपलोड करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे डिक्लेरेशन ओके करायचं. डिक्लेरेशन ओके झाल्यानंतर हे बघा आपलं काय काय राहिलं हे दाखवतं आहे, आपलं काय भरायचं राहिलं. चला तर मग आपण हे सगळं भरून घेऊया जे राहिलं ते आपलं वरती नोंदणी क्रमांक ते सगळं व्यवस्थित टाकून घेऊया आणि फॉर्म तर सेव्ह करून घेऊया. चला चला तर मित्रांनो, आपण 90 दिवसाचं प्रमाणपत्र अपलोड करून घेऊया. हे बघा, इथे 90 दिवसाचं प्रमाणपत्र आहे, ते आपण अपलोड करून अपलोड झालेलं आहे. झाल्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आणि सेंड OTP. OTP आल्यावर OTP टाकून आपण फॉर्म सबमिट करू शकता मित्रांनो. आपल्याला OTP जाईल आणि OTP झाल्यानंतर आपण फॉर्म सबमिट करू शकता. अशा प्रकारे आपण बांधकाम कामगार नोंदणी फॉर्म भरू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार न्यू अपडेट म्हणजे रिन्युअल कसं करायचं, काहीतरी चुकलं असल्यास त्या चुका दुरुस्त कशा करायच्या, 90 दिवसाचे प्रमाणपत्र कसे भरायचे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. धन्यवाद. एक महिन्यानंतर, चला तर आपण एक महिन्यानंतर बघत आहोत की आपली नोंदणी कंप्लीट झाली का नाही, आपला फॉर्म एक्सपेक्ट झाला का नाही. इथं काय बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा. चला तर मग मित्रांनो बघूया. आपला आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून मोबाईल नंबर टाकायचा. जो मोबाईल नंबर नोंदणी करता वेळेस दिला होता तोच मोबाईल नंबर इथं टाकायचा. OTP टाकून घ्या. OTP आलेला आहे. OTP टाकून घ्या. तर आता टाकून घेतल्यानंतर व्हॅलिडेट OTP, एक मिनटं, इनव्हॅलिड OTP टाकून घ्यायचा आणि व्हॅलिडेट OTPवर क्लिक करायचं. हे बघा, आपलं ॲप्लिकेशन स्टेटस एक्सपेक्ट आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह आहे. आपला हा रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि त्याच्यानंतर आपण आपली पेमेंट पावती काढून घ्यायची मित्रांनो. प्रिंट कॅश रिसिप्ट 1 रुपयाचं पेमेंट करून अशा प्रकारे आपण 1 रुपयाचं पेमेंट करून अशा प्रकारे आपण आपली पावती डाउनलोड करून घेऊ शकता. प्रिंट रिसिप्ट बघा, आपली पावती आपण डाउनलोड करून घेऊया. चला.
पावती डाउनलोड झाल्यानंतर आपण सर्व योजनाचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.